उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगर विकास विभागाकडून दिलेल्या निधीतून प्रभाग क्रमांक चोवीस मधील जुने सिडकोतील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महात्मा फुले चौक या डांबरी रस्त्याचं काँक्रिटीकरणाचा शुभारंभ झाला. या कामाचं भूमिपूजन शनिवारी दुपारी शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे आणि नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. प्रभाग क्रमांक चोवीस चे माजी नगरसेवक आणि शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी प्रभागातील विविध रस्त्यांच्या काँक्रिटीकरण करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री दादा भुसे यांच्याकडे राज्य शासनाकडून निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा केला होता. नगर विकास विभागाकडून मिळालेल्या निधीमधून प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये विविध डांबरी रस्त्यांचं काँक्रिटीकरण सुरू आहे. जुन्या सिडकोतील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महात्मा फुले चौक या डांबरी रस्त्याचं काँक्रिटीकरण कामाचा शनिवारी शुभारंभ करण्यात आला. प्रवीण तिदमे आणि नागरिकांच्या हस्ते मंत्रोच्चारात श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आलं. एन वन या सेक्टरमधील राजे छत्रपती व्यायामशाळा चौकात भूमिपूजन सोहळा पार पडला. गेल्या पंधरा वर्षांपासून स्थानिक रहिवासी कॉन्क्रीट रस्त्याची मागणी करत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगर विकास विभागाकडून दिलेल्या निधीतून लेखानगर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, तुळजाभवानी चौक, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, हरेश्वर चौक, ई एस I दवाखाना रस्ता, शांतीनगर अशा विविध भागांमध्ये कॉन्क्रीट रस्त्याचं आणि पादचाऱ्यांसाठी पेव्हर ब्लॉक बसवण्याचे काही कामं पूर्ण झाली असून काही पूर्णत्वावर आहेत. शनिवारी झालेल्या भूमिपूजन सोहळ्याला रामदास शिंपे, निवृत्ती बडदे, मिलिंद पळसकर, शब्बीर मुल्ला, धनंजय अमृतकर, श्याम शिरोळे, धीरज चौधरी, शरद नमपूरकर, सुनील निकुंभ, हेमंत कोठारी, प्रकाश दोंदे, राहुल गणोरे, गिरीश पाटील, भगवान शेळके, हेमंत पगारे, राजेंद्र मोहिते, राजा डिंगोरे, अतुल बिरारी, प्रसाद जगताप, राजू देशपांडे, अमोल भोरे, दीपक पगारे, संजय भालेराव, रुपाली मोहिते, सोनल तिदमे, सोनाली पाटील, सुरेखा पवार, सुषमा शिरोडे, मंगला पाटील, शैन अन्सारी, मालिनी परदेशी, उषा माळोदे यांसह परिसरातील महिला वर्गासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लवकरच अन्य रस्त्यांचं काँक्रिटीकरण सुरू करण्यात येणार असल्याचं शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी सांगितलं. पाटील नगर ते बडदे नगर हा प्रलंबित रस्ता पूर्ण केल्याबद्दल नागरिकांनी प्रवीण तिदमे यांचं कौतुक करून आभार मानले.
दादाजी भुसे यांच्या निधीतून आपले माजी नगरसेवक प्रवीणजी तिदमे यांनी सतत पाठपुरावा केला आणि आपल्यासाठी जो निधी आणला आणि त्या माध्यमातून आज नगरसेवक कोणी नसताना देखील या प्रभाग चोवीसमध्ये काम होत आहे. खरंच ते जे गोष्टी चांगल्या आहेत त्याचं कौतुक करायलाच पाहिजे आणि खरंच मनापासून मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. असंच कार्य त्यांच्या हातून सदैव होत राहावं ही अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर मला एक प्रवीणजी आपल्याला सांगावंसं वाटतं, फक्त हा जो रोड आहे ना, कारण आपण इथे गेल्या अनेक चाळीस वर्षांपासून राहतोय, तर आपले जे डांबरीकरण करता करता बरेच रोड वरती आलेले आहेत आणि त्यामुळे आता हा मेन उताराचा भाग आहे. पूर्ण सिडकोमध्ये विजयनगरपासून स्टेट बँकेपासून सर्व पाणी आपल्या ह्या भागात येत असतं. त्यामुळे आता जे पहिले जे जुने रोड झाले होते ते वरती गेले होते आणि त्यामुळे लोकांच्या घरात तुम्ही जर बघाल तर श्रीपाद ब्राह्मणकर किंवा ते बडदे त्यांची जे घरं आहेत तर त्यांच्या घरात पाऊस आला की पाणी येतं. तर तेवढं आत्ता हा आपण रोड करत असताना फक्त हा थोडंसं गुणवत्ता विभागाकडे आपण लक्ष द्यावं आणि थोडंसं खोलीकरण करून जेणेकरून लोकांच्या नागरिकांच्या घरात पाणी जाऊ नये ही थोडीशी व्यवस्था आपण बघावी आणि या पद्धतीने काम करावं हीच.
छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महात्मा फुले चौक या रस्त्याचं उद्घाटन सर्व प्रभागातील ज्येष्ठगण, सर्व माता भगिनी व सर्व बालगोपाळ यांच्या हस्ते आज करण्यात आलं आहे. आपण बघू प्रभाग चोवीसमध्ये रोज चार पाच दिवसांनी प्रत्येक नवीन रस्त्याचं आपण उद्घाटन घेत आहोत. कारण गेल्या कित्येक वर्षापासून वंदे मातरम चौक असेल किंवा रायसत्र व्यायामशाळेचा जो परिसर असेल तेथील लोकांच्या घरामध्ये पाणी जात होतं. त्या दृष्टीने नुसते जे काय आता राहुल भाऊंनी सांगितलं की डांबराचे थरावर थर झाले होते, व ते थर कमी करून आपण कॉन्क्रिटीकरणाचा मेन उद्देशच आपला तो आहे की जो रस्ता वरती गेलेला आहे तो खाली करून घरं हे घरांपेक्षा तो रस्ता खाली पाहिजे. पण आत्ताची परिस्थिती आपण बघू की डांबरी रस्ते घरांपासून वरती गेले व घरं खाली घरं खाली राहिले आहेत. तर त्या दृष्टीने आपण सर्व कॉन्क्रीट रस्ते मंजूर केलेले आहेत. लवकरच आणखी काही प्रभागातले जे काही रस्ते आहेत मुख्य त्यांचं सुद्धा उद्घाटन आपल्याला घ्यायचे आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगतो की पूर्ण प्रभागाचा आहे हो आपल्या प्रभाग चोवीसचा पूर्ण नाशिकला वाटेल असं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने उभं करू अशी आपल्याला गवाही देतो, थांबतो.
झालेली आहे. आपला प्रभाग खऱ्या अर्थानं सर्वांग सुंदर होणार आहे आणि त्याची पायाभरणी कॉन्क्रिटीकरणाच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. गटारांची कामं असतील, वैद्यकीय कामं असतील किंवा अन्य पाण्याची सुविधा असेल, सगळ्याच बाबतीमध्ये उद्यान विकास असेल, झाडं लावणं असेल, स्वच्छता असेल, सर्वांगीण विकासाची ही गंगा अखंड चालू राहणार आहे. आणि ते करण्याचं तुम्ही जे ठरवलेलं आहे की चिरंजीव प्रवीणला या कामासाठी तुम्ही आशीर्वाद आणि
ती आणि त्यावेळीचे अतिशय बारीक रस्ते होते, सिडकोमध्ये ट्यूबलाईट जळायच्या. आणि आज बघतो आपण की या प्रभागामध्ये गेल्या चाळीस वर्षानंतर हा विकास आपण बघतोय आणि विकासाची पर्वणी आणणारा खरा हा नगरसेवक म्हणजे आपला प्रतिनिधी प्रवीण बंटी तिदमे. मी आज आपल्या सर्वांना नागरिकांच्या वतीने मी बंटीला असंच सांगेल की भैया असंच काम कर आणि लोकांच्या पसंतीला तू खरा ठरलेला आहेस. यानंतरच्या कोणत्याही निवडणूक पद्धतीने पुढे काम कर आणि प्रभागाचा विकास कर. सिडकोमध्ये राहणारा बंटी भैया.
सामान्य जनतेच्या हाकेला हाक देऊन त्यांनी प्रत्येकाचं ऐकून आणि प्रत्येक कामामध्ये प्रभाग क्रमांक चोवीसचा विकास केलेला आहे. तरी असेच नगरसेवक आम्हाला वेळोवेळी लाभो आणि अशीच आम्ही त्यांना सदिच्छा करतो. आणि ह्याही पंचवार्षिकला आमचा बंटी भाऊ प्रचंड मताने निवडून येवो आणि परत आमचे कामं असेच तरुण तडफदारपणाने करो हीच.
News today Nashik.